तर Beed हत्या प्रकरणी नेमलेल्या एसआयटीतील अधिकाऱ्यांची यावेळी उचलबांगडी झाल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी एक समाज माध्यमावर पोस्ट शेअर करून समाधान व्यक्त केले. चांगले अधिकारी आणा हीच मागणी होती असं संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास करणाऱ्या दमानिया म्हणाल्या. तसंच आता वाल्मिक कराडवर तात्काळ मोक्का लावण्याची मागणीही त्यांनी केलेली आहे. चांगल्या अधिकाऱ्यांना आणा हीच मागणी मी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. एसआयटी आता नव्यानं बनवली गेली आहे, त्याचं स्वागत. आता वाल्मिक कराडवर तात्काळ मोक्का लावा.
Zee twenty-four Taas.